नमस्कार, मी उमेश जगताप, आपण पाहताय महामराठी न्यूज. काल नागपूर येथे हजारो दिग्गजांच्या उपस्थितीत महायुतीतील मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. महायुतीतील अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्याचबरोबर जे काही जुने आशावादी आमदार होते त्या आमदारांना कुठेतरी डावलण्यात आलं असं त्यांचं म्हणणं होतं आणि डावलल्यानंतर त्यांची नाराजगी ही पत्रकारांसमोर येत त्यांनी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळाली. अशीच नाराजगी नेहमी दुष्काळाला सामोरे जाणाऱ्या या पुरंदर तालुक्याचे नव्याने आमदार झालेले आमदार विजय बापू शिवतारे यांची आपल्याला पाहायला मिळाली. पुरंदरचं राजकारण निवडणुकीच्या दृष्टीने जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की पुरंदरच्या राजकीय नाण्याच्या निवडणुकीतील ज्या दोन महत्त्वाच्या बाजू होत्या त्या म्हणजे पहिली बाजू गुंजवणी आणि दुसरी बाजू विमानतळ. या दोन मुद्द्यांवरती झालेली पुरंदरची ही निवडणूक विजय बापू शिवतारेंनी प्रत्येक भाषणात कार्यकर्त्यांसह मतदारांनाही आव्हान केले की मला आमदार म्हणून निवडून द्या, मी आमदार झालो की कॅबिनेट मंत्री झालो. विजय बापू शिवतारेंचा शेवटच्या क्षणाला असं काय झालं आणि त्यांचं नाव मंत्रिमंडळातून कट झालं. नाव कट होताच त्यांनी पत्रकारांसमोर येत आपली नाराजगी उघडपणे जाहीरपणे व्यक्त केली. पाहूयात ते पत्रकारांशी काय.
नाराज आहात का?
असं आहे, नाही नाही शेवटपर्यंत नाव होतं, अचानक कट झालं, त्यामुळे नाराजी निश्चित आहे.
शेवटपर्यंत नाव होतं तुमचं.
आणि त्याच्या पाठीमागची जी कारणमीमांसा मी थोडीशी जी पाहिली ती अशी दिसते की आता महाराष्ट्रामध्ये जे कर्तृत्व, काम याच्यावर जे काही चालायचं त्याच्याऐवजी आता प्रांत चालायचे, विभाग चालायचे, विभागवार प्रतिनिधित्व द्यायचे. आता आपण बिहारकडे चाललोय.
समन्वयांचा काही अभाव होता असं वाटतं का महायुतीमध्ये?
आता आता आपण बिहारकडे चाललोय. बिहार जे काही आज अनडेव्हलप्ड आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण जातीयवादावरचं संपूर्ण राजकारण. आपण सगळे मिळून तिकडेच चाललेलो आहोत,
तुम्ही मोठा स्टेटमेंट करताय की महाराष्ट्र
बिहारकडे बिहारकडे चाललो आपण.
तिन्ही समन्वय आहे का महायुतीमध्ये?
मला एवढंच कळतंय, हे बिहारकडे चाललं राज्य.
म्हणून मंत्रीपद सुटलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही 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 तर नाही, मला मंत्रिपद महत्वाचं नाही माझ्यासाठी. माझी कामं करणे, मला लोकांनी निवडून दिलेलं आहे, माझ्या मतदारसंघातली काम, मंत्रिपद मला महत्वाचं नाही आहे. दुःख एवढं आहे की आम्ही महाराष्ट्र चाललाय कुठे? तुम्हाला विभागीय नेतृत्व देत दिली जायची, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, आणि तिथून लोकांच्या कामासाठी उपयुक्त अशी माणसं त्यांच्या हातात सत्ता देत महाराष्ट्र आम्ही इतका पुढे नेला होता.
आपली आपण कुठेतरी रिव्हर्स चाललो आहे, आपण कुठेतरी बिहारच्या बाजूने चाललो आहे.
असं का वाटतंय की बिहार होतोय आपला महाराष्ट्राचा बिहार होतोय, असं का वाटतंय तुम्हाला?
तुम्ही आता ते तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला नाही नाही हिंदुत्व अजिबात नाही. हिंदुत्व जातीयवादीपणा जो चाललाय तो धोकादायक आहे.
सर, तुमचं शेवटपर्यंत नाव होतं, अगदी शेवटपर्यंत नाव होतं, पण ऐन वेळेला तुमचं नाव
मला मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न ते न झाल्यामुळे नाराजी शंभर टक्के.
हा. पुढची भूमिका काय असेल तुमची?
आणि तुमची पुढची भूमिका काय काय चर्चा केली?
काय बोल, अडीच वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला.
शिंदेशी काय चर्चा झाली?
माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे. मला काय त्या मंत्रिपदावर आलेलं नाही. मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे.
सर, एकनाथ शिंदेमध्ये राग, थेट प्रश्न सर.
नाही का असं आहे ना, ते ठीक आहे, आता ते कोणाचं नाव घेण्याची गरज नाही, परंतु एक सौजन्य काहीतरी एक हे असायला हवं. कोणी कार्यकर्ते कोणी किंवा कोणी गुलाम नाही आहे ना कोणी.
म्हणजे साधी तुमची चर्चा पण नाही केली हे सगळं.